बातमी आता यवतमाळमधून आणि ती सुद्धा अपघाताची. यवतमाळमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या बसनं महिलेला चिरडलंय. अपघाताचा व्हिडिओ CCTVमध्ये चित्रित झालाय. बस जात असताना ही महिला रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करताना दिसली आणि दुर्दैवानं बस चालकाचं ते लक्षात आलेलं दिसत नाहीये. यवतमाळमध्ये हा प्रसंग घडलाय, आपण दृश्यांमध्ये ते पाहू शकू. या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. लीला चव्हाण असं या महिलेचं नाव आहे.